आता ग्रामविकास विभागाचा चित्ररथ. संकल्पना आहे ग्रामीण महिलांची उमेद अभियानाच्या साथीनं सर्वार्थानी प्रगती. ग्रामीण भागातल्या महिलांना दारिद्र्यातून कायमची मुक्ती मिळावी यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अभियान राज्यभर कार्यरत आहे. चूल आणि मूल यामधून बाहेर पडून उद्योगिनी बनून यशस्वीततेचा झेंडा फडकवणाऱ्या ग्रामीण महिलांची दखल घेणारा हा चित्ररथ.
दशसूत्री घे तू हाती, मिटव काळ्या राती. दशसूत्री घे तू हाती, मिटव काळ्या राती. क्षितिज नवे विश्वास नवाला या मातीला, आला या मातीला. घे भरारी तू भारी उमेद साथी.